पडली होते का मी? परे, काय करते?
मेहंदी लावते.
मला लाव की मेहंदी.
मी लावते.
मम्मी कुठे?
आतमध्ये.
वहिनी, झालं का नाही काम? अहो, धुणं भांडी झालं का नाही?
स्वयंपाक झाला होता, धुणं भांडी राहिले.
बया, चहाची लय तलब झाली या. वहिनीला गोड बोलून चहाच करायला होते. वहिनी, तब्येत छान झाली हो तुमची. एवढी तब्येत ना तुम्हाला लय सूट करते, लय चांगलं दिसायला लागलाय तुम्ही.
काय म्हणता, खरंच? बरं बसा, मी चहा करते.
माझी मम्मी लय भुली आहे. आता लागली मम्मीला फुलवायला.
बया, चहासाठी किती खोटं बोलावं लागतंय. हो, ती शेजारची बाई तर घरी यायची ती, कुशाल मी इकडे निघून आले. जावं लागतंय काय की घरी. वहिनी, जाऊ का हो घरी? ती शेजारीन घरी येणार होती, जाते मग मी घरी.
तब्येतीबद्दल काय बोलतो तो? खरंच तब्येत चांगली दिसती.
आधी तब्येत नव्हती तुमची, पण आता लय छान तब्येत झाली. एवढी तब्येत ना लय भारी दिसती. बरं, जाऊ का मग मी?
अहो थांबा की, मला सांगा की एवढी तब्येत छान दिसते का थोडी कमी करू का जाड होऊ?
नाही नाही, एवढीच तब्येत लय छान दिसती, जरा गडबडच आहे. जाऊ का मग मी? बया, तीनदा म्हणले मी जाते घरी जाते घरी, नुसतं चहा ठेवलाय, द्यायच्या नावाने पत्तेच नाही.
अगं मम्मी, तुला तीनदा म्हणले आता जाऊ का जाऊ का. अगं तुला जायचं नाही ग, फक्त तुला आठवण करून देते ती चहा आणून द्यावा म्हणून.
अगं ए परे, काय बी कशी बोलतीस ग? थांबा ताई, तुम्हाला चहा देते. धरा ताई चहा. अरे देवा, लक्षातच नाही माझ्या. शेजारीने सांगितलं होतं ते जनावर पाणी पाजायला. मी आले लगेच. चल परे.
बरं बरं, या. बया, साडी तर लयच भारी दिसती. कधी घेतली वहिनीने? बया, आता होळी बी आली आणि माझ्याकडे तर एवढी सुंदर साडीच नाही. नेऊ काय ना वहिनीला मागितली ना तर वहिनी काय द्यायची नाही. जाऊ दे, वहिनी बी नाही घरी, जा घेऊन अशीच. जा असाच ठेवते. बाय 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 बाय, साडी तर लयच भारी आहे. कसला काठ पदर आहे तरीच माझ्या लय चांगलं दिसते. घेऊन जाते आता. वहिनी.
का हो ताई?
मी जाते बरं का घरी. अहो लय काम आहे काय, तुम्ही बी लवकर आहे ना, तिकडं शेजारीन माझी वाट बघत बसली.
बर बर ताई, जाऊ जाऊ, तुमची शेजारीन वाट बघत असेल.
जाऊ का मग? बर बर येते हा. हा. आले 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 काय वहिनी, या की.
अहो ताई ऐका की, ह्यांना बाहेर जायचंय कार्यक्रमाला, तर टावेल टोपी गमछा असतं तर द्या की.
हा. हा. बरं बरं आणते, बसा तोपर्यंत या.
अहो लय गडबड आहे हो माग.
अहो बसा, जातल की.
अहो दार पुढं करून आले नुसतं, आधीच माझी एक साडी चोरीला गेली.
चोरीला गेली कस काय हो?
काय माहिती कशी गेली, कुणी नेली काय माहिती. द्या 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 पटकन, अहो लय गडबड आहे.
बरं बसा तुम्ही, मी येते घेऊन टावेल टोप्या.
हा.
अगं मम्मी, मी आत्याकडे जाऊन येते.
जा.
अयो मम्मीची साडी.
अरे परी, अरे मम्मीकडे नको जाऊ तू, ती साडी दे इकडं. मम्मीला सांगू नको बरं का परे, नाही तर तुझी मम्मी ना माझ्यासोबत भांडणच करल. परे थांब, तुला पैसे देते खायला. मम्मीला नाही ना सांगणार? नाही ना सांगणार? नाही म्हण की. हा काय म्हणतीस? नाही ना सांगणार? थांब तुला पैसे देते खायला, पैसे देते, सांगू नको बरं का. बघ हे धर पैसे. परे मम्मीला म्हणू नको बरं का. हा साडी आई सांगू नको हा. आणि जा. बया परी तिच्या मम्मीला जाऊन सांगायची नाही ना की तिच्या मम्मीची साडी मी चोरली म्हणून. नाही सांगायची. परी लय गोड पोरगी, पैसे दिलेत की कशाला जाऊन सांगेल तर. नाही सांगायची. चल.
बया माझी किती चांगली साडी होती, लय मला आवडत होती, कुणी चोरली काय माहिती, कुणी चोरली असून बरं. बया हे ताई टावेल टोपी आणाय गेलेत, कवर झालं गेले ते, शोधते त्या का काय आणते त्या काय माहिती. वेळ झालं. परी पैसे कोण दिलेत ग
हं? अगं आत्याने दिलेत खायला पैसे.
तुला?
हं.
अहो मीच दिले, राहू द्या, काहीतरी गोळ्या बिस्किट खाईल.
टावेल टोपी नाही वय आणली?
अहो, लय शोधली पण काही सापडलीच नाही. एक होती बरं का ठेवलेली, पण परवा दिवशी ती लग्न होतं त्या आहेरात देऊन टाकली बघा.
अगं मम्मी, आता आत्याच्या कपाटात मी तुझी साडी बघितली. काय?
परी काय म्हणते, तुम्ही आणली काय माझी साडी?
नाही नाही, अहो, म्हणजे हा बरं का, अहो त्या दिवशी मी नव्हते का घरी आले, तर बाहेर वलनीवर दिसली होती मला वाळत टाकलेली. मला वाटलं माझी साडी सेम माझ्याकडे पण तशी आहे ना, मग ती बहुतेक चुकून माझ्यासोबत आली असेल बरं का. देते मी आणून लगेच तुमची साडी तुम्हाला हा? ही घ्या तुमची साडी.
जरा बघून ही साडी आणत जाऊ, उगा चोरून आणत जाऊ नका साडी.
अहो, आज त्याच सेम सेम साड्या आली होती चुकून, त्यात काय एवढं काय दुसऱ्याच्या घरात गेली होती, आपल्याच घरात आली.
इथं माझी साडी किती आवडते मला माहिती आहे, मी किती टेन्शन घेतलं होतं या साडीचं.
मम्मा, ह्याच्यात पैसे ठेवलेत बघ.
घेते पैसे. चला जातो आम्ही.
बर बर.
चल बरे.
भैया, ही परी एवढं पैसे दिलं पण सगळा सत्यानाश केला. नुसतं दिलं ती बरं झालं असतं.